आपण बघत आहात akp news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. Akp news Marathi.
आनंदपूर आजखेड्यात शेतात घरांवर सशस्त्र चोरट्यांचा हल्ला. सोमपूर, आनंदपूर व आजखेडा परिसरात शेतात वस्ती करून राहणाऱ्या कष्टकरी नागरिकांच्या घरावर मध्यरात्री कानटोपी गँगने धुमाकूळ घालत लाखोंचा ऐवज लंपास केल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार आनंदपूर येथील तीन व आजखेडा येथील दोन घरांमध्ये धारदार शस्त्रांच्या जोरावर चोरट्यांनी जबरदस्ती प्रवेश करत रोख रक्कम, सोनं व मोबाईल असा लाखोंचा माल चोरून नेला. किरण कापडणीस, गंगाधर भांबरे, समाधान भांबरे, प्रकाश भांबरे आणि पप्पू वळवी या शेतकऱ्यांना माल निकालो वरना जान से मार देंगे अशा धमक्या देत घरफोडी करण्यात आली. मध्यरात्री एक ते तीन वाजेच्या दरम्यान या घटनेने नागरिकांमध्ये प्रचंड घबराट निर्माण झाली असून दरवाजे फोडून आणि मोबाईल तोडून टोळीने दहशत माजवली. घटनेची माहिती मिळताच जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देत श्वान पथक व ठसे तज्ज्ञांनी पाचारण केले. आरोपींचा शोध घेण्यासाठी विशेष पथके रवाना केली असून लवकरात लवकर आरोपी अटक करण्यात येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. दरम्यान नागरिकांमधून जोरदार संताप व्यक्त होत असून रात्रीच्या गस्तीत वाढ करून पोलीस प्रशासनाने या टोळ्यांना आळा घालावा अशी मागणी जोर धरत आहे.
कापडणीस, मी आणि माझी पत्नी शीतल किरण कापडणीस, आम्ही दोघंजण घरामध्ये रात्री एकटे असताना अज्ञात व्यक्तीने पाठीमागून दरवाजा तोडून मधल्या रूममध्ये जाऊन सगळे कपाटं बिपाटं चेक करून, ते सगळे चेक झाल्यानंतर आमच्या दरवाजाचे क कडी तोडून आमच्यावरती ते शस्त्राने हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि आमच्या कपाटातनं आणि खिशातनं पैसे किंवा रोख रक्कम गेलेली आहे.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.